करत होते सर्व बाबींचा त्यावेळी विशेष उल्लेख करण्यात आला. त्या विशेष उल्लेखित बाबींचे जे सन्मान आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक नवी मुंबई महापालिकेने उभं केलेलं आहे. यामध्ये सर्व वातानुकूलित एअर कंडिशन सभागृह आहे, मेडिटेशन सेंटर आहे, ई लायब्ररी आहे, त्याच्यामध्ये ऑडिओ व्हिडिओ याची सगळी सोय सुविधा आहे. बाबासाहेबांनी जी पुस्तकं लिहिली marathi, हिंदी, इंग्रजीमध्ये त्याचा पूर्ण संच आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक ऑडिओ सिस्टीमसह बाबासाहेबांचा जो जीवन प्रवास आहे तो देखील त्या ठिकाणी दाखवलेला आहे. त्याचबरोबर एक आभासी चित्रप्रणालीद्वारे म्हणजे होलोग्राफिक जे प्रेझेंटेशन आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्यक्ष भाषण त्या ठिकाणी करताना ते त्या हॉलमध्ये दाखवलेलं आहे.